मराठी कविता विश्वाला अधिक संपन्न करणाऱ्या अशा बहिणाबाईंच्या कविता आणि त्यांची बहिणाबाईंची गाणी या संग्रहातील सुगरण ही कविता अतिशय सुंदर आहे. तर ऐकूया सुगरण. अरे खोप्यामधी खोपा सुगरणीचा चांगला, देखा पिल्लासाठी तिनं झोका झाडाले टांगला. पिल्ल निजले खोप्यात जसा झुलता बंगला, तिचा पिलामधी जीव जीव झाडाले टांगला. सुगरण सुगरण अशी माझी ग चतुर, तिले मिले जन्माचा सांगाती गण्या ग प्यानर. खोपा इनला इनला जसा गिलक्याचा कोसा, पाखराची कारागिरी जरा देख रे मानसा. तिची उलुशीच चोच तेच दात तेच ओठ, तुले दिले रे देवान दोन हात दहा बोट.